जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा पिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा टी एस पी ग्रुपच्या शिट्टीसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व डी एस पी ग्रुपचा शिट्टी नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व डी एस पी ग्रुपचा शिट्टी गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या ह्या अजितदादा केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरला व डी एस पी ग्रुपच्या शिट्टीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.